हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom या यूट्यूब चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज घरामधली सगळी कामं आवरलेली आहेत आणि आज आहे भावाचा उपवास, उद्या आहे नागपंचमी. नागपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर मी मेहंदी वगैरे अजून काही काढलेली नाही आहे. मी संध्याकाळी मेहंदी काढणार आहे, कारण मेहंदी काढणं गरजेचं असतं आणि ह्या सणाला स्पेशली मेहंदी काढावीच लागते. लहानपणी मी खूप मेहंदी काढायची, म्हणजे पूर्ण हातभर मेहंदी काढायचे आणि बहिणीला, आईला, सगळ्यांना मेहंदी काढायची, कारण मला मेहंदी काढायला येत होती, खूप छान येत होती, अजूनही येते, पण आता जास्त इतकं सारखं हातावरती मेहंदी काढत नाही. पण संध्याकाळी मी काढणार आहे, बघूया कशी काढते किंवा 5 टिपके देते, तर 5 टिपके तरी द्यावेच लागतात. तर संध्याकाळी मेहंदी काढेल, परीला पण मेहंदी काढायची आहे. तर आता तर मी पूजा करून घेणार आहे नागनरसोबाची. आणि आज आमच्याकडे पाऊस थोडासा उघडलेला आहे, पण ह्यावेळेस मी वारुळाला गेलेली नाही आहे, मी घरामध्येच पूजा करणार आहे. तर घरामध्ये मी पूजा कशी करते तर ते पण तुम्ही बघा. आणि चला तर मग. तर आता मी छान अशी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकताय मी अशी साडी वेअर केलेली आहे आणि काही नाही, फक्त सिंपल असं कानातले घातले, बांगड्या घातलेल्या आहेत आणि छोटासा मेकअप लुक केला आहे. आणि त्याच्यानंतर आता मी करणार आहे पूजा. आणि पूजेसाठी काय साहित्य लागतं हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. मी काय काय साहित्य घेतले, आमच्याकडे काय काय साहित्य घेतात हे मी तुम्हाला दाखवते. आणि चला मी पूजा कशी मांडते आणि ते आज मी घरामध्येच पूजा करते, त्याच्यामुळे पाहून घ्या. तर आता मी पूजा मांडायला घेतलेली आहे आणि पूजा करण्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आमच्या इकडे वारुळाला जाऊन पूजा करतात, पण आज मला वारुळाला जायला झालं नाही, कारण बाहेर पाऊस पण येतोय, त्याच्यामुळे मी काही गेली नाही. घरातच मी पूजा करणार आहे. नागनरसोबाची घरात पूजा केली तरीसुद्धा चालते, तर ती मी कशा पद्धतीने करते ते नक्की बघा. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागतं ना ते मी तुम्हाला दाखवते. काही नाही, आज मी साधी सिंपल साडी वेअर केलेली आहे, एकदम झटपट 2 मिनिटामध्ये तयार झालते. तर आता पटकन मी तुम्हाला साहित्य दाखवते, मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. तर चला मग. तर आता पूजा करण्यासाठी जे साहित्य लागतं आपल्याला ते साहित्य मी घेतलेलं आहे इथं. तर सर्वप्रथम इथं अगोदर पाट ठेवला आहे, कारण मला पूजा करून घ्यायची आहे. त्याच्यावरती वस्त्र अंथरलेलं आहे, इथं गडूमध्ये पाणी घेतलेलं आहे, घंटी आहे, दिवा आहे. आणि हे सगळं साहित्य जे दिसतंय ना तुम्हाला ते सगळं पूजेचं साहित्य आहे, कारण आपण वारुळाला घेऊन जाताना एवढं सगळं साहित्य घेऊन जातो. आणि इथं मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, इथं वस्त्रमाळ घेतली आहे, इथं पिवळा दोरा घेतला आहे, कारण पिवळ्या दोऱ्याला आज खूप महत्त्व असते, वस्त्रमाळेला महत्त्व असतं. त्याशिवाय बृहस्पतींचा म्हणजेच नागनरसोबांचा फोटो आहे, तर तो फोटो पण मी चिटकवणार आहे, ते पण दाखवते मी तुम्हाला. ह्याच्या खाली पाहू शकताय तुम्ही, ह्याच्या खाली लाह्या आहेत आणि दूध घेतले वाटीमध्ये, शेंगदाणे आहेत, विड्याची पानं आहेत, गणपती बाप्पा आहे. कारण कोणत्याही शुभकार्याची किंवा कोणत्याही कार्य करत असेल आपण त्याची सुरुवात गणपती बाप्पापासून होते, म्हणून गणपती बाप्पा घेतलेले आहेत. तर फुलं पण घेतलेली आहेत आणि हळदी कुंकू. तर असं साहित्य मी घेतलेलं आहे आणि आता मी पूजा कशी मांडते ते दाखवते. नागपंचमी हा सण आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्यामधला पहिला सण आहे. त्यामुळे श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमीला नागपंचमी म्हणून सुद्धा आपण म्हणतो आणि त्या दिवशी हा सण आपण साजरा करतो. त्या दिवशी नागदेवतांची पूजासुद्धा केली जाते आणि खूप छान प्रकारे आपण ती पूजा मांडतो. जरी आपल्याला वारुळाला जाणे शक्य झाले नाही तरी पण आपण घरामध्ये ही पूजा मांडू शकतो. श्रावण महिन्यातील पहिला आणि महत्त्वाचा सण आहे, त्याच्यामुळे ह्या प्राण्याबद्दल आपल्याला खरंच खूप भावना असतात मनामध्ये. त्यामुळे आपली परंपरा आहे हा सण साजरा करण्याची आणि घरोघरी नागदेवाची पूजा करून त्याला प्रसन्न करण्याची प्रथा वेदकाळापासून चालत आलेली आहे. त्याच्यामुळे खूप छान वाटतं. तर मी पूजेचं साहित्य घेतलेलं आहे, पाट घेतलेला आहे, मी पाटावरती वस्त्र अंथरलेलं आहे. तर त्याच्यावरती थोड्याशा अक्षदा टाकून विड्याचं पान ठेवले आणि विड्याच्या पानावरती अक्षदा टाकून गणपती बाप्पा विराजमान केलेले आहेत. कारण कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणपती बाप्पाच्या आशीर्वादानेच होते असं मला वाटतं. त्याच्यामुळे गणपती बाप्पांची मूर्ती मांडलेली आहे, निरंजन पण ठेवलेले आहे आणि वस्त्रमाळ करून घेतलेले आहे. ते सगळं साहित्य मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. आणि प्रसाद म्हणून गूळ शेंगदाणे पण ठेवलेले आहेत आणि हरभऱ्याची डाळ आमच्या इकडे घेऊन जातात, त्याच्यामुळे हरभऱ्याची डाळ घेऊन जाते किंवा तुमच्याकडे फुटाणे असतील ते पण तुम्ही ठेवू शकता. आणि दूध ठेवलेलं आहे, दूध तर खूपच महत्त्वाचं आहे. तर आता मी हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी मला पण लावून घेतलेलं. खरंच खूप छान वाटत होतं आज पूजा करताना. वारुळाला जरी गेले नसले तरी पण घरामध्ये सुद्धा आपण अशी पूजा मांडून पूजा करू शकतो. पाटावरती नागनागिन आणि त्यांची दोन पिल्ले काढू शकतो. त्यांची ही पूजा निरांजनाने ओवाळून करायची असते. तर अशी ही साधी सिंपल मी पूजा मांडलेली आहे आणि तुम्हाला कशी वाटते ही पूजा नक्की सांगा. तुम्ही पण अशी पूजा मांडता का हे पण मला नक्की सांगा. आणि त्याच्यानंतर रांगोळी पण मी काढून घेतली, कारण कोणतीही पूजा जरी खाली पाटावरती मांडली तरी माझी प्रत्येक वेळी रांगोळी असते. आज काही इतकी जास्त मोठी रांगोळी काढत नाही बसलेली मी, पटकन अशी छोटीशीच रांगोळी काढून घेतलेली आहे. पण इतकं प्रसन्न वाटत होतं ना घरामध्ये, खूप छान वाटत होतं. तर आता नैवेद्य राहिलेला आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही पुरणाचे दिंडे करू शकता, गव्हाची खीर करू शकता, गोडाचा कोणताही पदार्थ असेल तो तुम्ही करू शकता. आणि ही अशी मी पूजा मांडलेली आहे. तुम्हाला कशी वाटते ही पूजा मला नक्की सांगा. आणि छान वाटतंय मला तरी, घरामध्ये प्रसन्न वाटतं. कोणतीही आपण पूजा केली तरी घरामध्ये खूप छान वाटतं. त्याच्यानंतर आता जो पिवळा दोरा केलेला होता ना, आपण वारुळाला गेल्यानंतर आपण आपल्या मंगळसूत्रामध्ये सुद्धा हा दोरा बांधतो. म्हणजे मी बघत आलेले आहे लहानपणापासून, मम्मी वगैरे बांधायच्या, त्याच्यामुळे म्हटलं आपणही बांधूया. त्याच्या मागचं इतकं शास्त्र मला काही माहिती नाही आहे. जर कोणाला माहीत असेल तर मला नक्की सांगा. आणि हे मला पण बांधलं मी आणि परीला पण बांधलं. त्याच्यानंतर मी नमस्कार केला आणि परीला पण नमस्कार करायला लावला. खूप छान वाटत होतं. तर अशी माझी साधी सिंपल पूजा मला जशी जमते तशी मी मांडलेली आहे. जरी मी आज वारुळाला गेली नसली तरी पण मी घरामध्ये पूजा साजरी केलेली आहे, पूजा मांडलेली आहे. खूप छान आणि मनापासून पूजा केलेली आहे. तर तुम्हाला ही पूजा कशी वाटली नक्की सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. आणि तुमच्याकडे मला माहिती जात असतील ऑफकोर्स वारुळाला, मलाही खूप जाण्याची हौस होती. गेल्या वर्षी मी वारुळाला गेले होते, त्याचाही व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड आहे, तो तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि आजचा पण व्हिडिओ नक्की पहा. नवीन कोण असेल चॅनलवरती तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. आणि खूप जणी माझा व्हिडिओ पाहतात पण लाईक करत नाही आहे. प्लीज लाईक करा. लाईक करायला फुकट आहे, सबस्क्राईब करायला फुकट आहे, कमेंट करायला फुकट आहे. त्याच्यामुळे प्लीज तुम्ही लाईक करत जा आणि मेन म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. तर कशी वाटली तुम्हाला आजची पूजा हे नक्की सांगा मला. आणि उद्या आहे नागपंचमी, तर नागपंचमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. म्हणजे हा ब्लॉग तुम्हाला नागपंचमीच्या दिवशी येतो आहे, त्याच्यामुळे तुम्हाला खूप शुभेच्छा. आणि सगळ्याजणी मला माहिती आहे त्या दिवशी खूप छान छान तयार होतील, छान छान नटून मंदिरामध्ये जातील आणि छान छान झोके खेळतील, फुगड्या खेळतील, खूप खूप सारे अशी काही खेळ असतात ते खेळतात. आणि खूप छान हा लेडीजचा सण असतो, त्याच्यामुळे खूप छान प्रकारे सेलिब्रेट करतात. मला आज गावाकडची फार आठवण येते. तर मम्मीकडे पण आम्ही मम्मीबरोबर जायचो ना, तर खरंच खूप भारी वाटायचं. आणि आमच्या घरापुढे ना खरंच खूप मोठा झोका बांधलेला होता आणि खूप झोका खेळायचा आम्ही दिवस दिवसभर. पंचमीच्या दिवशी झोका खेळायचो, मंदिरात जायचो, खूप छान वाटायचं. त्या आठवणी आज खूप आठवत आहेत मला. आणि म्हणजे इथं पण जात असतील मंदिरामध्ये, तर बघूया उद्या काय होते उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्याचा ब्लॉग परवा येईल तुम्हाला, तर गेली तर मी पण दाखवेल तुम्हाला. कारण 5 झोके पण घ्यायचे असतात, त्या झोक्यांचं पण खूप महत्त्व असतं. आणि आजची पूजा केलेली आहे मी, भावाचा उपवास पकडलेला आहे, त्याच्यामुळे आजची पूजा माझी झालेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्लॉग? आवडला का? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा.